भातकुली तालुक्यात येत असलेल्या टाकरखेडा शंभू या गावात वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभागसह जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय वतीने सोयाबीन पिकावरील प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणात अनेक कृषी अधिकाऱ्यांनी शेतीविषयक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शेतामध्ये सोयाबीन तूर पिकाची पेरणी बेडवर कशी करावी यावर सुद्धा मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणाचा गावातील अनेक शेतकऱ्यांनी लाभ घेतला.
भातकुली तालुक्यातील टाकरखेडा शंभू गावामध्ये मागील वर्षी राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत सोयाबीन पिकावरील प्रशिक्षणाचे आयोजन रुपाली ठाकरे कृषी सहाय्यक यांनी घेतले होते. सतत पाऊस तसे अपुरा पाऊस यामुळे सोयाबीन तूर पीक जळत होते. प्रात्यक्षिक स्वरूपात अविनाश पाटील यांच्या शेतामध्ये सोयाबीन तूर पिकाची पेरणी बेडवर करण्यात आली. जास्त पाऊस झाला की सरीवाटे पाणी निघून जाते व अपुरा पाऊस पडल्यास बेडमधील पाणी पिकास पोषक ठरते. एकंदरीत या भागांमध्ये पिके वरच्या पावसांवर अवलंबून असून आपल्या शेतामध्ये पडलेल्या पावसाचे नियोजन करणे व पीक वाचून उत्पादन घेणे त्यांच्या रोडवरील शेताचे अनुकरण करून टाकरखेडा शंभू परिसरामध्ये पाचशे एकर क्षेत्रावर सोयाबीन तूर पिकाची बेड पाडण्यात आले.
महत्त्वाचं म्हणजे एक नवीन नवीन जे तंत्रज्ञान आहे ते एक शेतकऱ्यांनी विकसित केलं पाहिजे आणि एक हे नवीन तंत्रज्ञान येत असताना शेतीचा जो खर्च आहे तो खर्च कमी झाला पाहिजे. अशा प्रकारचं जे नवीन तंत्रज्ञान आहे, नवीन तंत्रज्ञान विकसित झालं, आपण नवीन शेतकरी ते वापरतो आहे, परंतु शेतकऱ्यांचा जे खर्च आहे तो शेतकऱ्यांचा खर्च थोडा कमी झाला पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही सर्व लोक प्रयत्नशील आहेत. आता या ठिकाणी मी आपण कोणाच्या शेतात आहोत?
अविनाश पाटील.
अविनाश पाटलांच्या शेतामध्ये आहेत. तर अविनाश पाटलांच्या शेतामधले शेतामध्ये सध्याच आम्ही पाहणी करून राहिलो आहोत, परंतु त्यांचा जो अनुभव आहे मागच्या वर्षीचा सुद्धा त्यांचा जो अनुभव आहे हा अनुभव अतिशय एक चांगलेला आहे, चांगला आहे. आणि अशा ज्या नवीन नवीन पद्धती त्यांनी ज्या शोधून काढलेल्या आहेत तर या नवीन पद्धतीसुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोचल्या पाहिजे, असं मा असं माझं प्राथमिक मत आहे.
यावेळी ॲडव्होकेट निलेश हेलोंडे, अध्यक्ष पाटील, राज्यमंत्री दर्जा वसंतराव नाईक, शेती स्वावलंबन मिशन महाराष्ट्र राज्य यांनी या भागातील शेतकऱ्यांची चर्चा करून अडचणी जाणून घेतल्यात.
ह्या पद्धतीमध्ये हे शासन तर बऱ्याच वर्षापासून सांगत आहे, परंतु मी मागच्या वर्षीपासून ही पद्धत अवलंबन केली आणि त्यामुळे सर्वांनाच त्याचं प्रोत्साहन मिळालं. आणि यावर्षी जवळजवळ आमच्या इकडे इथे मीच केलं होतं मागच्या वर्षी ऐंशी एकराचं एकंदर हे बेडमेकर आणून आणि यावर्षी जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी ही पद्धत अवलंबिली आणि मदत झाली उत्पन्न वाढण्यासाठी.
मागच्या वर्षीचं
आमचे जे रिझल्ट आहेत ते अनुभवानं फार चांगले राहिले, उत्पन्न चांगलं राहिलं आणि त्यामुळे यावर्षी पुन्हा ती आम्ही रिपीट केलं आहे. निश्चितच उत्पन्नात वाढ होणारच आणि माझ्याच नाही तर पूर्ण गावाच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, कारण जवळजवळ ऐंशी टक्के बेड झाले आहेत यावर्षी. सोयाबीनच्या आणि तुरीच्या दोन्ही उत्पन्नात वाढ होईल अशी अपेक्षा आहे. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही तीन जुलैपासून शेती पेरलेली होती, तरी आम्हाला रिझल्ट चांगले आले होते आणि यावर्षी आता पाऊस केव्हा येते त्यावर आहे, तर रिझल्ट चांगले राहतील असं अशी एक आशा आहे.
साधारणतः दोन हजार नऊ दहा सालापासून आम्ही शेतकऱ्यांना पेरणी पद्धतीत बदल करण्याविषयी आम्ही सूचित करतो आहे, वारंवार त्यांना आवाहन करतो आहे. याच्यामध्ये मुख्य संकल्पना हीच आहे की शेतात पडणारं पावसाचं पाणी शेतातच मुरलं पाहिजे, जिरलं पाहिजे, मूलस्थानी पावसाच्या पाण्याचं संवर्धन झालं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही एक संकल्पना राबवत आहे, प्रत्येक शेत लघु पाणलोट म्हणजे विन मिनी वॉटरशेड, प्रत्येक शेत मिनी वॉटरशेड अशी संकल्पना आम्ही राबवत आहे. आणि शेतात पडणारं पावसाचं पाणी हे त्याच पिकाला उपलब्ध झालं पाहिजे, त्याच्या पुढच्या पिकासाठी जमिनीतली ओल आपल्याला टिकून ठेवता आली पाहिजे. आपल्या पिकाचं कमी पाऊस आल्यामुळे होणारं नुकसान आणि जास्त पाऊस आल्यामुळे होणारं नुकसान हे आपल्याला टाळता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मग ती जोडओळ पद्धत असो, बेडवरची पद्धत असो, पट्टापेर पद्धत असो, त्याच्यामध्ये कमी खर्चाचं लागवड तंत्रज्ञान, गुणवत्तेत पिकाच्या आपल्याला वाढ करायची आहे, ह्या सगळ्या संकल्पना आम्ही या माध्यमातून तिथे राबवत आहे. आम्ही ग्राम टाकरखेडा शंभू आणि साऊर इथे प्रामुख्यानं आज हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. बा बाकी शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना आम्ही हेच आवाहन करतो की पाऊस हा आपल्या हाती नसतो. पावसाळा कसा राहणार आहे, इथून पुढे पाऊस कसा राहणार आहे हे आपल्या हाती नाही. मग आपल्या शेतामध्ये जे पडणारं पावसाचं पाणी आहे हे त्या पिकाला शेवटपर्यंत आपल्याला जमिनीतली ओल कशी उपलब्ध करून देणार देता येईल, जेणेकरून पाऊस कमी आला तर मूलस्थानी पावसाच्या पाण्याच्या संवर्धनाच्या माध्यमातून आपल्याला त्या पिकाला ओल उपलब्ध करून देता येईल. आणि जास्त जर पाऊस आला तर जास्त पाऊस शेतामध्ये साचून जे नुकसान होते तशा प्रकारचं नुकसान याच्यामध्ये होणार नाही. कारण या पद्धतीमध्ये काय होते, जे अतिरिक्त पाणी आहे ते नालीमध्ये सरीमध्ये उतरते, तिथे जमा होते आणि हे जे अतिरिक्त पाणी, जास्तीचं पाणी जे आहे सरीमध्ये साचते, ते मुरते, जिरते आणि मूलस्थानी पावसाच्या पाण्याचं संवर्धन तिथे शक्य होते.
तसेच विभागीय कृषी सहसंचालक किसन मुळे यांनी शेतकऱ्यांची सोयाबीन तूर या पिकाबाबत पेरणीची पद्धती याबाबत चर्चा केली.
मागील वर्षी इथे राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत सोयाबीन प्रकल्प शंभर हेक्टरवर आपण राबविला होता आणि जर आपण पाहिलं तर दरवर्षी पाऊस हा जास्त होऊन राहिला, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांची तूर पीक हे जळून राहिलेलं होतं. आपलं कृषी विभागामार्फत जे बी बी एफ टेक्नॉलॉजी आहे आणि पट्टा पद्धत आहे त्याचा डेमॉन्स्ट्रेशन आपण जे अविनाश पाटील आहे, जे आता आपण शेतकरीच्या शेतात उभे आहोत, त्यांच्या शेतामध्ये आपण घेतलेलं होतं. त्या मागच्या वर्षी काकांनी सत्तर एकरवर तूर पिकाकरता व सोयाबीन पिकाकरता बेड पाडलेले होते आणि त्यांना त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्याच त्या शेतकऱ्याचं अनुकरण करून यावर्षी गावामध्ये ऐंशी टक्के क्षेत्रावर सोयाबीन तूर पिकाकरता बेड पाडलेले आहे आणि त्याचा निश्चितच फायदा शेतकऱ्यांना होईल. पावसाचं जास्त आलेलं पाणी सरीवाटे निघून जाईल आणि जर पाऊस जर कमी झाला तर जो बेड तयार राहते, जो पाणी धरून हे राहते, ते तूर पिकासाठी पोषक होईल. यावर्षी जर पाहिलं तुरीला खूप चांगला भाव आहे आणि सततच दोन वर्षापासून तूर पीक जळून राहिलं. त्या टेक्नॉलॉजीचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा, त्याचा प्रचार प्रसिद्धी कृषी विभागामार्फत मोठ्या प्रमाणात या गावामध्ये झालेली आहे. आणि आणि तुम्ही जर बघतच असाल तर आजूबाजूच्या सगळ्या शेतामध्ये तूर आणि सोयाबीन पिकाकरता बेड पाडण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी हे जे टेक्नॉलॉजी आपण प्रचलित केली आहे आणि शेतकरी कसं जे प्रत्यक्ष पाहते त्याच्यावर विश्वास ठेवते. आपण किती सांगितलं तरी त्यांचं जे पाहतो आपण त्याच्यावर विश्वास ठेवते. काकांनी जे बेड पाडले होते त्याचं अनुकरण करूनच शेतकऱ्यांनी या पद्धतीनं आपले तूर आणि सोयाबीन पिकाची पेरणी जर केली तर त्यांना निश्चितच त्याचा फायदा होईल, अशी मी त्यांना विनंती आवाहन करते की त्यांनी या पद्धतीनं सोयाबीन तूर पिकाची पेरणी करावी.